राज्यात देशात आरक्षण, संविधान, जात, धर्म यामध्येच जनतेला भरकटत ठेवण्याचे काम सत्ताधाऱ्यांनी केले आहे. मराठा समाजाला दिलेले आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकणार नाही. सरकारने मराठा आंदोलकांची फसवणूक केल्याचा घणाघात वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी केला.
माझ्या माता भगिनी आणि या चळवळीतल्या आणि या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय लहूजी. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. ढेपे साहेबांनी आपल्याला बरोबर समजून सांगितलं की आपल्याला नशेत ठेवायचा प्रयत्न करतात, गुंगीत ठेवायचा प्रयत्न करतात, पण त्याच्यावर मोठा प्रॉब्लेम काय माहितीये का ढेपे साहेब? हे आपल्याला येडे समजतात, हे आपल्याला येडे समजतात. अख्ख्या जगाला माहिती आहे की मराठा आरक्षणाच्या मागे कोण होतं, आंदोलन करायला लावणारे कोण होते. अख्ख्या जगाला हे सुद्धा माहिती आहे की जी आर काढून कोणी दिला. जी आर काढून देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं असं भासवायला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तर देवाभाऊंचे बॅनर लावलेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपल्याला भाजपपेक्षा मूर्ख बनवणारा एक जे संघटना आहे ते म्हणजे भारत देशामधलं गोदी मीडिया. कोणालाही पर्वा नव्हती त्या बॅनरची. तुमचं काहीतरी वाकडं झालं होतं का त्या बॅनरमुळे? कोणाची काहीतरी चर्चा झाली होती का त्या बॅनरमुळे? नाही. पण आपली मीडिया इकडे महाराष्ट्रामध्ये मोठी चर्चा, देवेंद्र फडणवीसांचे बॅनर, महाराष्ट्रामध्ये मोठी चर्चा. अक्कलकोटच्या मुद्द्यांवरती पण बोललं पाहिजे. हे कोण बोलणार की पंधरा लाख पेक्षा जास्त युवक बेरोजगार आपल्या तालुक्यामध्ये आहेत, जे मुंबई, पुणे, नाशिक, सोलापूर ठिकाणी रोजगार शोधत फिरतात. आपल्या अक्कलकोटची एम I D C बंद झाली आहे. एम I D C मध्ये नवीन रोजगार येत नाहीत, नवीन कंपन्या येत नाहीत, नवीन फॅक्टऱ्या येत नाहीत. सात दिवसाआड आपल्याकडे पाणी येतं आणि तुम्ही कोणी आवाज उठवावा नाही. तुमच्या मूलभूत हद्दांबद्दल, तुमच्या मूलभूत प्रश्नांबद्दल कोणी आवाज उचलू नये म्हणून या सरकारने आपल्याला जातीच्या आणि धर्मांच्या प्रश्नामध्ये अडकून ठेवलं, हे लक्षात ठेवा मित्रांनो.
अक्कलकोट शहरात युवा एल्गार सभेत सुजात आंबेडकर बोलत होते. काँग्रेस, राष्ट्रवादी असो अथवा भाजप, त्यांनी राज्याला, देशाला लुटून खाल्ले आहे. मराठा समाजास दिलेल्या आरक्षणाचा जी आर रद्द होणार असल्याचे सांगत या मराठा आरक्षणामध्ये आंदोलनामागे जी आर काढणारं कोण आहे? हा जी आर तकलादू आहे, तो सुप्रीम कोर्टात टिकणार नसल्याचे सुजात आंबेडकर यांनी स्पष्ट केले. ते पुढे म्हणाले, अक्कलकोट शहर तालुक्यातील समस्या जैसे थे असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आंबेडकरवादी विचारांचा, वंचितांचा झेंडा फडकवणार आहे. वाढीव शहात्तर लाख मतदार कुठले असा प्रश्न विचारत पोलीस आणि निवडणूक आयोगाविरुद्ध आपल्याला लढायचे आहे. रेती, वाळू, पाण्याची चोरी माहिती होती, मात्र वोट चोरी करण्यापर्यंत या सत्ताधाऱ्यांची मजल गेल्याचे सुजात आंबेडकर म्हणाले. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन करून करण्यात आली. यावेळी वंचितचे सोलापूर जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, डॉक्टर नितीन ढेपे, संतोषकुमार इंगळे, विशाल ठोंबरे आदींनी मनोगत व्यक्त केले. व्यासपीठावर शिलमणी बनसोडे, सिद्धार्थ बनसोडे, दीपक खरात, शंकर शिंदे, अनिरुद्ध वाघमारे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. प्रास्ताविक शिलमणी बनसोडे यांनी केले. सूत्रसंचालन साहिल कांबळे यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.